खामगावमध्ये दरोड्याचा प्रयत्न फसला. खामगाव शहरात सोहन गोपालदास चौधरी या व्यापाऱ्याकडून दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांची रोकड लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन दरोडेखोरांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीमध्ये शेगाव येथील योगेश दिगंबर पुरी यांचा समावेश आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली स्कूटर, देशी कट्टा, तीन राऊंड्स व दोन मोबाईल असा एकूण एक लाख सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजता घडली. व्यापारी सोहन गोपालदास चौधरी वय बेचाळीस, राहणार बारादरी हे दुकान बंद करून घरी जात असताना सुरुची पान मसालासमोर दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांना उडवून शस्त्राचा धाक दाखवून पैशाची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. सोहन चौधरी यांनी तात्काळ खामगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक आर एन पवार यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने C C T V footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी गजानन यशवंत गाडेकर वय पस्तीस, राहणार बाळापूर आणि योगेश दिगंबर पुरी वय सदोतीस, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा यांना एक ऑगस्ट रोजी अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींना विद्यमान न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश पोलिसांना दिले आहे. पोलिसांनी सदर आरोपीकडून सुझुकी ॲक्सेस स्कूटर किंमत साठ हजार रुपये, एक देशी कट्टा दहा हजार रुपये, तीन जिवंत राऊंड सहाशे रुपये आणि दोन मोबाईल तीस हजार रुपये असा एकूण एक लाख सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सोहन गोपालदास चौधरी यांनी खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्यावरून पोलिसांना आरोपी गजानन यशवंत गाडेकर वय पस्तीस वर्ष, राहणार बाळापूर, जिल्हा बुलढाणा, योगेश दिगंबरपुरी वय सदोतीस, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा यांच्या विरुद्ध अपराध नंबर दोनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ पाच तीन पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे भारतीय दंडविधान आणि आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. गुन्हा किचकट व क्लिष्ट स्वरूपाचा असताना कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.